रामकृष्ण हरी. तुमच्यासाठी एक खूप छान असा अभंग. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. आषाढी वारी चालई बाई थाट, आषाढी वारी चालई बाई थाट, प चढून पाहावा दिवे घाट, चढून पाहावे दिवे घाट. वारकरी नाचते परोपरी, नाचे वारकरी तेथे परोपरी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी.